आज सकाळ सकाळ बघा खूप वाईट दुःखाची बातमी ऐकाय भेटली. झोपेतनं उठला असाच, म्हणजे मी उठले होते लवकर मुलांना शाळेत लावण्यासाठी. आज शनिवार आहे, पण ह्यांनी परत झोपले होते मुलांना शाळेत सोडून येऊन बघा. थोडा झोपले आणि लगेच भाऊजींचा फोन आला, तर सगळेजण तिकडंच गेल्यात, मी एकटीच घरी आहे. तर खूप वाईट झालं बघा, असं हो नाही कोणासंग, चांगल्या माणसासंग बघा असं चांगलं हसत खेळत माणूस असं एकाएकीत असं जायचं म्हणलं नंतर लय वाईट वाटतं. बरेच प्रश्न पण असं मनात येतात, कशाने झालं असं, काय झालं असं, ते तर काय माहीत नसतं, पण तरी पण त्यातनं पण कळालं, पण खरं आहे का खोटं ते काय माहिती नाही. तर भाऊजी पूजा ह्यांनी सकाळी तिकडंच गेलं, तर अजून तर तिथंच आहेत. पूजाला फोन केला होता मी, काय माहिती आता कधी येतात घरी कधी नाही, मला तर काय करमनाच आहे. तर ह्यांचं तर स्टेटस तुम्ही सकाळी बघितलं असतं ना, सकाळी म्हणजे अकरा बारा वाजता बघा बघितलं असतं. मी बघितलं आता मगाशी, मी काय स्टेटस बघितलं नव्हतं, घरातच आपले नादे लागले होते बघा.
नाही खाली
तर ह्यांचं स्टेटस बऱ्याच जणांनी बघितलं असतं, त्याच्यामुळं तुम्हाला तर समजलं असतं. मला व्हिडिओ सांगू का नको ते काय मला कळलं नाही, तरी पण थोडंसं बोलावंच वाटतंय. तर भाऊजी ह्यांनी पूजा गेला तिकडं अकलूज का टेंभुर्णीच नाव घेतलं बहुतेक, हां अकलूजला, अकलूजला गेलात बघा. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या पांडू भाऊजींच्या वेब सिरीजमध्ये ते काम करत होते बघा दीपक सर. तर ते काय आता ह्या जगामध्ये नाही, तर देवाघरी गेल्यात बघा. तर सगळेजण तिकडं गेल्यात, कोण आले बाहेर काय माहिती. राधू गेलते आपण संग, राधू आली पण कोणाला बोलते काय माहित, पप्पा नाहीत घरात म्हणते. कोण होतं?
ते काका होत.
काका होतं होय ते. या कुठे गेलते तो आप्पा संग?
कुठंच नाही, वरच्या घरी.
हम्म वरच्या घरी.
वरच्या घरी कुत्र्यासोबत खेळत होती.
हां, काकीचा फोन आलता, तुला बोलायचं होतं काकीला.
काका
बोलायचं होतं ग. हां, तर पप्पा बोलत होता मॅडम संग, काय होतं काय माहिती नाही. तर कृष्णा तू पण आहे होय?
काकी
चप्पल काढ बा, या आतमध्ये, बाहेरकड चप्पल.
वर कुठे आहे?
अगं आता एवढ्यातच बाहेर गेलाय.
वर कुठे? कुठं?
हाय की आता एवढ्यात बाहेर गेला, दार उघडलं आणि तो बाहेर खेळायला गेला. म्हणलं बाहेर नको लावाय मुलांना, जातात इकडं तिकडं पळतात, कुठं पण जातात. एक तर त्याला लागला दगड, पोरांनी खेळता खेळता दगड हाणला डोक्यात, त्याच्यामुळं त्याला मी घरातच कोंडून ठेवला होता.
ट्युशन. मम्मी ट्युशन.
हां, मग तुला मी किती वेळ झाला शाळेत ना आल्यापासून म्हणते ट्युशनला जा.
मी पप्पाला फोन करून मी पप्पाला फोन करून सांगितलं.
हम्म. तिला आल्यापासून म्हणते ट्युशनला जा, तुला सोडवायला येते ट्युशनला. तर बसली इकडं मसाला देत बसली, कुठं जात बसली, काय हसते हा मग येड्याने करते. काल ट्युशन बुडालं एकतर आणि पोरगी रेषा ओढते, तर इकडं तिकडं फिरत बसले. आता किती वाजल्यात, किती उशीर झाला.
असू दे की दोनच वाजले की दोन पण नाहीत वाजले.
चल हम्म असू द्या, राधूला सोडवते शाळेमध्ये. सारे काय बाय, माझं डोकं ठिकाणावर नाही.
शाळेमध्ये नाही.
सकाळपासून घरात एकटीच बसली, त्याच्यामुळं काय मला सुधारणा झालंय. दुर्गा मी आणि ओमनीच होतो. आपा आणि ते आपा पण मगाशी गेले तिकडं बाहेर कुठं तरी, त्याच्यामुळं मलाच काय सुचना नाही, माझं काय मन लागा नाही घरात, काय कर्म नाही काय व्हाय नाही, घरी कोणी नाही, सगळे तिकडं गेल्यात. आणि ते तसं ऐकल्यापासून तर काय मनच लागाना झालंय. तर राधू दप्तरामधलं थोडं सामान काढून ठेवते साईडला.
थोडं नाही सगळंच.
थोडं नाही सगळंच आहे. बरं ठेव, हे तर ठेव, मी ठेवते कपाटात.
मग काय
दुर्गा फाडते ना आणि पोरगी सगळं भिताडावर रेषाच मारते, काय ह्याला करावं. चला आता आली राधू, तिला सोडवते ट्युशनला. आणि राधू पण शाळेत आणते त्या टायमाला जरा माझ्यासंग बोलत होते, पण तिच्या डोळ्यातनं लगेच पाणी आलं. तिला असं विनाकारण दुसऱ्यावर आरोप केलेला आवडत नाही, आळ घेतलेला. म्हणजे चूक स्वतःची आणि नाव घेतात दुसऱ्यावर, असं कोणी करू नये नाही का. आपण मुलांना त्यांच्या गाडीमध्ये लावतो शाळेत जाण्यासाठीच ना, असं फुकट पण लावत नाही, पैसे देऊन लावतो. म्हणजे चूक स्वतःची आणि आळ घेतात दुसऱ्याच्या मुलांवरती, असं. तसंच आज झालंय बघा. राधूने मला शाळेतनं आल्यावर सांगितलं, रडत होते. म्हणलं नको काळजी करू, मी पप्पांना सांगते म्हणलं, तिकडनं आल्यानंतर घरी आला ना पप्पा सांगते म्हणलं. एकतर तिला कोणी काय बोललेलं पटत नाही, चूक नसली तर.
पडतं पण ते कसं बोलतात.
तेच की विनाकारण असं बोललेलं पटत नाही तिला अजिबात, चूक नसताना काय नाही बोललं तरी, आहे का नाही राधू. त्यात मध्ये दोन जाग्यावर असं झालंय. तर म्हणलं नको काळजी करू, बघू म्हणलं आपण काय करायचं ते. मी काय सांगत नाही, ह्यांनीच सांगते बघा आता. आता कारण मी का सांगते हे काय गप बसत नाहीत विनाकारण असं दुसऱ्याचे नावं हे घेतल्यावरती, म्हणून ते सांगणार हे तर मला माहितीच आहे, व्हिडिओ तर सांगतच असतात. आणि शाळेत सोडवायला पण ह्यांनीच जाणार असं मला वाटतंय. आणि मला पण हे आवडलं नाही, म्हणलं बघू आपण काहीतरी करूया म्हणलं. मला पण अजिबात हे पटलं नाही. ही एकटीच नव्हती, बरेच जण मुली होत्या बसमध्ये पण.
मी पप्पाला सांगितलं मी पप्पाला सांगितलं.
आ सांगितलं का? असू दे. त्याच्यामुळेच काकीला पण तुला बोलायचं होतं. काकी म्हणले राधू कुठे, मला तिला बोलायचं म्हणलं. गेली आपा संग म्हणलं. तर राधू म्हणते मम्मी गबस नको काय म्हणू, असू दे म्हणते. आणि मला पण काय म्हणायचं नाही, पण जरा आलं माझ्या मनात, मला पण राहावं नाही. मी पण निम्मा अर्ध सांगते, अर्धवट जाऊ दे तिकडं, हाताने भांडणं नको अजून काय. तुला यायचं? हे राडा कोणी घातला पसारा घरात?
किती
तुला आहे का थोडी फार मनाची काय जनाची? हा दीदी होती का सकाळपासून येतो होय का शाळेत आल्यापासून?
किती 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 हा
दादाने तू पसारा घातला नाही दीदी वय लय हुशार आहे का नाही? दुसऱ्याची नावं घ्यायला तेवढी आहे का?
हा
काय झालं की दीदी आणि दादा तिने पसारा घालायचा, कागद करायची, खडून रेषा वडायची. कोणी केलं म्हणलं की दीदी दादा त्यांनी केलं आहे का नाही? तेवढ्यात लय पटायत आहे. पड दिसणं झालं का? चल चला.
आणि नाही पण या.
हा येते की. राधूला तर एकतर मी एकटीला कुठं सोडतच नाही, सोडवायला पण तिला जाते ट्युशनला आणि मला म्हणते न्यायला पण ये, घ्यायला पण तिलाच जायचं. त्या दिवशी नव्हते गेले. आणि काल तर काय ट्युशन बुडाला, काल आम्ही मसाला करत होतो सगळेजण, त्याच्यामुळं ट्युशन बुडाला उशीर पण झालता.
मी गेले असते पण नको, म्हणजे मला जाऊ पण वाटत नाही. बरं चल लवकर उशीर.
चल ओम कुठं घर लावा लागन की.
मी
ओमा गेलाय बाहेर खेळायला.
मी तारा
चल की. चल. अगं अगं एवढं हा लाव. कुलूप लावायचं का कडी? कडी नाही लावली. थांब राधा, कडी कोण लावायचं? लाव.
नाही ग
कोको कुठं मुलांना एकटं सोडायची पंचायत झाली या, जिथं तिथं सोडून यावं लागतंय. आणि आता तर दुसऱ्याच्या भरोशा लेकरं शाळेत लावायचं पण भीव वाटायला लागली, भीती वाटायला लागली बघा.
मम्मी माझी
अवघड आहे. जेवढा विचार करेन तेवढं डोक्याला त्रास होतोय आजकाल.
मम्मी पप्पाला पाठवायला सांगत जा रोज.
हा हा तेच की पप्पालाच पाठवायला लावणार उद्यापासून.
कोणच्याच बस
बस नको कोणाचे, काहीच नको, कोणाच्या भरोशा लेकरं नको, काय नको. चला.
माझी
हा चप्पल आहे, चप्पल तुझ्या घरात आहे इकडल्या.
माझी
अगे देते की. चल जा, काय ह्या घरात आहे, जा घेऊन या.
ते मला.